हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हा रात्री वाईज बरा पाऊस झाला, त्यामुळे वाईज झाडं छान अशी टवकारली सकाळच्या पारी मस्त. असं स्वच्छ छटून हे करून हे केलं, लय पांगलं होतं ते काल छटून काढले, त्याच्यामुळे वाईज पटांगण दिसतंय. लय वाकलं होतं. कुठला पक्षी वराटतोय फक्त कमेंट करून सांगा. कोकिळा नाही, कालच्या धरणं इतका वराटतोय ना, आणि कसला भारी आवाज आहे त्याचा, ओरिजिनल आवाज आहे त्या पक्षाचा. पण कुठला पक्षी ते माहित नाही. हा चातक काय माहित नाही, मला तर नाही नाव माहिती बा पक्षाचं. त्यांच्या अंघोळ बिंघोळ होऊन मस्तपैकी वाट्यावर बसल्यात. काय विचार चाललाय मनात काय माहित नाही. तर असो, पाऊस यायचा असल्या वराटू का होय, इतका भारी आवाज आहे ना त्याचा, असा इतका सुंदर ओरिजिनल आवाज, लयच भारी वाटतो ते असा ऐकायला सुद्धा ते आवाज, त्या पक्षाचा आवाज.
तेव्हा पाऊस सांगतो.
हा ते वेगळाच पक्षी वराटतोय, मस्त वाटतो, पण त्याचा आवाज असा ओरिजिनल पक्ष्यांचा आवाज ही असं एकदम भारी.
हं.
आणि आमच्यात तरी ही झाडं इतकी असल्यामुळे एवढं पक्षी ना, आणि लय वेगवेगळं,
कोणचं आहे ते पिंगळा सुद्धा वराडतो सारखं. कोणी म्हणतं पिंगळा वराडलेला असन तसं, पण काय नाही, त्यांचं ते राहावा असला का नाही, कुठं असला नाही तरी कशाची काळजी करायची नाही.
काय माहित नाही बाबा. हो ना, आत्या काय म्हणतात बघा.
काही वराडलं तरी ते त्याचं त्याचं, पण तसं नसतं. आमच्या इथं तर पिंगळा सारखी वराडतो, पण आम्ही काही डोक्यात घेत नाही.
मोड आलेल्या मटकीची भाजी केली आणि चपात्या लाटायच्यात पोरांना.
हम्म.
छान असा चहा उकळलाय. सकाळी एकदा झालता बरं का, पण आता आणि केलेला आहे. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार.
मग
ते तिकडचा दरवाजा उघडा असल्यामुळे नीट दिसत नाही, सगळं पांढरं पांढरं दिसते.
उघडायचा मग त्यो काय आपल्याला किती वेळ लागणार आहे, कसं असतं, कटाळा करून जमत नाही कुठल्या गोष्टीचा.
नाही इकडचा तुमचा दिसला.
कटाळा केला की विषय संपला.
हो ज्ञानो पप्पांना म्हणाव जेवायचंय का चहा प्यायचा विचार.
हा. आता ती बुक्याला असन रा राती कुठं वर ये म्हणावं इकडं,
होय व आय, चहा प्यायचाय का जेवायचंय? जेवायचंय. बर
या घरात गोटम.
गेलं तिकडं, फोन चार्जिंगला लावायचं असेल. ते कुठं जायचं म्हणले फोनचं लय असतं, मग काय तर.
ज्याच्यावर जगायचं तिचला चांगलं पाहिजेत ना.
नाही मोबाईल हे त्यांचं लय वस्तू असतात ते, ही चार्जिंग लावते चार्जिंग लावते लाव ही कर, आता सारखं एक जात्यात इकडं तिकडं चाललेलं असतं त्यांचं.
आता सकाळनं घरातनं बाहेर पडतोय ती संध्याकाळी बारा अकरा बिन बारा बिन, आणि त्या गाडीवर त्या
आणि लयच काय ज्ञानेश्वर तुझं एक तारा नसती.
ती पेटवायचं त्याला.
आ कशाला पेटवायला लागते ज्ञानेश्वरी, आता कर तसंच आंघोळ तू.
ती नाही बाबा, पाणी आणि निघत होतं.
हा ओके, तर कागद आहेत न्या का चुलीपाशी. प्लॅस्टिकचा एकूण एक कागद गोळा करून ठेवावा लागतो सगळाची सगळा.
आमच्या
आम्ही एक सुद्धा कागद इकडे तिकडे टाकत नाही, सगळं गोळा करायचं, कॅरी बॅग मध्ये भरायचं आणि नीट ठेवायचं. रोज चुलीला आम्हाला लागतात रोज कागद.
आपल्यात वाया वायात जात नाही, वायात जात नाही कागद.
हा आम्ही इकडे तिकडे टाकतच नाही, प्लॅस्टिक लय बेकार असतं.
आणि आपल्यात वायात जात नाही. आम्हाला दिसतं वरडतं बे.
आम्ही त्या गोळा करून पेटवायचं नाही, सगळे गोळा करायचे आणि बाहेरच्या चुलीला आतल्या चुलीला एक एक कागद पेटावला की एकदम भारी चूल पेटते का नाही, परत इजतच नाही.
चुलीलाच लाग चुलीलाच लागतं आपल्याला.
चुलीलाच लागतात, पण सगळे गोळा करून ठेवलेले असतात एकूण एक.
हा
आणि छान अशी मटकी पण शिजलेली आहे, मोड आलेली मटकी केली. आता चपात्या लाटायच्यात त्याला.
हा त्याला जायचंय ना लवकर. ते कसं एकदा गेला उपाशी का उपाशीच एक
हम्म त्यांना जेवायचंय त्याच्यामुळं आम्ही आता दोघी जणी एकदा चहा पितो.
कसं वना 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 गाडी हिंडायचं इरबळ
बया वात्या तुमच्या पोराला घरी आणून कोण द्यायचंय काय?
भाकर काय मिळत नाही. नाही ग, पण आता करावंच लागतं, केल्या बघा तर मार्गच नाही.
हा आत्याला वाटतंय लय हिंडतंय पोरग गाडी, पण पोराला तुमच्या घरी आणून कोण काय द्यायचंय? काम करायला नको पोराला.
पावसाचं ह्याचं त्याला गाडी हिंडायचा कसं असतं.
मग काय तुमच्या पोराला चार चाकी आणून देता का आता?
देईन की कवा तरी त्याच्या ऐपत आल्यावर.
हो तेवढं आहे की, घेत्याल घेत्याल.
काय देव जवा देईन तवा देणार, तवर देतो का?
हा मग काय तर.
तवर हिंडायचं आपलं असंच. काय करते जसं असन काय म्हणतात ना, जसं असन तसं राहायचं.
स्कूटी आणली की आता. हो.
लय नाही तुका म्हणे त्यातली त्यात लय धावत करायची नसते.
हम्म.
आपल्याला हीच पाहिजे तीच पाहिजे, जेव्हा मिळायचं तेव्हा मिळते कुठली गोष्ट. आपण हातपाय हलवल्यावर मिळणार आहे का आपल्याला?
पाण्यात पडल्या माणसं पोहाय शिकते ती. खरं आहे का खोटं काय माहित नाही मला. मी मला पोहायलाच येत नाही, मला लय वाटतं.
पण ते आधी शिकलं तर, आधी शिकलं तर हातपाय हलवीन ना. आधी नाही शिकलं,
आमचे चिऊई सध्या सगळे शिकल्या, मला लय वाटतं. मी उलट लय खावा ती पोराला हिरच्या कडेने गेलं तरी ती हिर घरी नसल्या.
आधी नाही शिकल्या पाण्यात हातपाय कसा हलवीन? किती हलवलं तरी पवायच येणार नाही. आधी जर शिकलं तरच हातपाय हलवल्याचा उपयोग होतो.
हा
तसं मग आधी कुठली गोष्ट शिका आणि मगच हातपाय हलवा. आधी हातपाय नंतरच आपल्याला पार मरायचा टेपला हात हातपाय हलवायचो म्हणल्यावर कुठं हातपाय हलवून टिकन का आपण?
नाही बरोबर आहे आत्याचं म्हणणं बरोबर आहे. कुठलीही गोष्ट करायची म्हणल्यावर कष्टच करावं लागतं.
हा
म्हणतात ना करता करता परमेश्वर, तसं असतं काम. सगळं एकाएकीत मिळत नाही, कष्ट करावं लागतं, काम करावं लागतं, फुकाटचं काही नसतं.
हो.
तर असं सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय.
कसा वाटला आमचा व्हिडिओ बघा.
हां
आणि आपलं कसं असतं तर आमच्या घरगुती गप्पा आहेत.
<laughs> म्हणजे जे वाटलं ती बोललो बरं का, तर आणि तुम्हाला काय वाटायचं.
ध्यानात आलं ती बोलले.
मनीषाला कोण कमेंट करतंय का अजून वाईट? मनीषा राहते, तिचा व्हिडिओ बघितला, लय पिसाळली होती पण.
कोण म्हण काय म्हणत होतं का?
कोणची पूजा ताई तिला कमेंट करते, काय केली ती कमेंट, ती लयच राहते पिसाळली होती. पण बायांनी बी कसं आहे, कमेंट करू नाही त्या वाईट. कसं असतं, सगळे आपण मनुष्य जन्म आहे ना आपला, देव अवतार आहे का आपण काय का?
हे लगा मोकळी करायची की लगा.
सगळ्यांनी कमेंट चांगलीच करावं ना, वाईट कुणाला कुण्या बोलू नाही, कुण्या कुणाला चांगलीच कमेंट करावं.
या की अनुबाई या.
लेकराला का म्हण तशी करते, तपली कष्ट करून जगती ना, आणि तिला काय कमेंट करते ती तसली, ती काय कुणाच्या जीवावर फुकाट जगती का?
मग काय तर, मग काय
तपली कष्ट करूनच जगती ना.
नाही. कशा असतात चार दोन अशा असतात ती माहीत झालंय चांगलं.
नाही पण चार दोनाने बी नीटच वागाव ना.
हम्म करतात ती. मला झालं की काकींला, काकींला झालं तिकडे वहिनींला, परत लगेच त्यांना ती लगेच अश्विनी गावती, ती चालूच असतं त्यांचं.
नाही ग, त्यांना संस्कार कवा पडणार चांगलं? ती अशीच राहिली ना, शेवट माणसाचा जन्म लय वाईट आहे, कुत्र्याच्या पड्याल त्याची अवस्था होती शेवट. पण आताची वेळ निघून गेल्यावर मग दुरुळा खावा लागतो. आत्ताच आपल्याला ज्ञान पाहिजे थोडंफार तरी.
ती
अशी लोकाला त्रास देणं, लोकाला एवढं त्रास देऊन त्याचं मन दुखावणं, ते ते महापाप आहे ना त्यांना.
ते काय माहितीये का स्वतःच्या ती कसं असतं स्वतःच्या घरात काय चाललेलं असतं ती दा दिसत नाही, पण दुसऱ्याच्या घरात लय काय चाललंय ती वाकून बघायची लय घाण सवय असते काय काय.
कसं आहे, ती काय कुणाच्या जीवावर जगती का? तपली ती कष्टावर जगती ना तपल्या. एवढं तिचं मन मोकळं आहे गंगाच्या पाण्यागत, आणि तिला का तशी करते ती?
मग काय,
त्या माणसांनी तसं करू नये, त्यांनी तिला वाईट बोलू नये. कसं असतं आज मी रात्री व्हिडिओ बघितला, लय तापली.
मी तर नाही अजून व्हिडिओ म्हणजे कमेंट बघितला नाही तर व्हिडिओ पण बघितला नाही. मला बघावं लागेल तर असं बाय मी व्हिडिओ बघते.
हा.